ग्रामीण भागामध्ये अडाणी लोक हो, पण अख्खा ग्रंथ पाठ आहे. जगातला सगळ्यात छोटा सूत्रसार ग्रंथ म्हणजे हरिपाठ सूत्रसार. पण ज्ञानोबरायांसारख्या संत नाही. लोक म्हणतात ज्ञानोबाराय खूप सोजवळ होते, ज्ञानोबाराय खूप सोजवळ आहे. माझं वैयक्तिक असं मत आहे, ज्ञानोबाराय जितके सोजवळ आहे तितके ज्ञानोबाराय खतरनाक आहे. ज्ञानोबाराय जितक्या शिव्या देतात तेवढ्या कोणीच देत नाही. ज्ञानोबरायांनी जेवढ्या शिव्या दिल्या ना आपल्याला, तेवढ्या शिव्या वारकऱ्यांमध्ये कोणीच दिल्या नाही. पण ते आपलं पुण्य जास्त असल्यामुळे आपल्याला समजत नाही. जास्त पुण्य झालं की समजत नाही आपण काय करतो. ज्ञानोबाराय रोज शिव्या देतात ना आपल्याला, रोज उपजोनी करंटा. आता करंटा म्हणणं चांगलं लक्षात आहे का महिला वर्ग? करंटा उपजोनी माणसाच्या रूपात जन्माला येऊन अद्वैत वाटा नेणे करंटा तो. मी आता हजार पाचशे लोकांमध्ये बोलतोय. मी बोलत असताना अचानक कोणीतरी दादा उभे राहिले, ते म्हणले, हो जळकेकर शांत बसा, शांत बसा. मला जर कोणी शांत बसवलं तर मान आहे का तो माझा? मान आहे का माझा? का अपमान आहे? अपमान आहे ना. मला चालू कीर्तनात कोणी जर म्हटलं शांत बस तर तो माझा अपमान आहे. ज्ञानोबाराय रोज शांत बसवतात आपल्याला. कैसनी दैवत प्रसन्न उगाराय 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 म्हणजे कसा निवान. मग मी काय करतोय? शिनशिवाया. कशाला नादा लागतोय दुसऱ्याच्या? आता तुम्ही एवढे हिंजवडीचे लोक किर्तन ऐकताय आणि एवढं किर्तन ऐकताय म्हणजे काय टेन्शन आहे का? माझ्यावर भरोसा ठेवा, तुम्हाला यम घ्यायला येणारच आहे. नाही, मी नाही म्हणत यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानोबराय म्हटले तू फुगड्या पावल्यावर हरिपाठ घेतला की यमाचा पाहुणा प्राणी होय, आणि वारकऱ्यांच्या सात्विक पावल्यावर हरिपाठ घेतला की शांतीदया पाहुणा हरी होय. तुला ठरवायचंय तुला कोणाच्या माग. ग्रंथ उत्तर देतात तो. हे एका ग्रंथाची भूमिका तुम्हाला संतत्वापर्यंत नेते. मी नेहमी सांगतो, ग्रंथ वाचताना तीन बदल झाले पाहिजे. एक, ग्रंथ वाचताना तुम्हाला हसू आलं पाहिजे. दोन, ग्रंथ वाचताना तुमच्या अंगावर काटे आले पाहिजे. आणि तीन, ग्रंथ वाचताना कधी कधी तुमच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे. कधी हसू आलं पाहिजे, कधी रडू आलं पाहिजे, कधी अंगावर रोमांच उभे राहिले पाहिजे. या तीन गोष्टी ज्या दिवशी पारायण करताना झाल्या त्या दिवशी अंदाज काढायचा, मी ग्रंथ वाचत नाही, ग्रंथ माझ्याशी आता बोलायला लागलेला आहे, म्हणून मला हे सुचायला लागलं. जेव्हा ग्रंथ तुमच्याशी बोलतो ना तेव्हा त्याची स्वतंत्र ताकद आहे आणि ते ग्रंथ तुम्हाला संतत्वाचा परिचय करून द्यायला उपयोगात येतात. ग्रंथ नसतील तर कोण संत सांगणार आहे तुम्हाला? हा, पण जगातल्या प्रत्येक गोष्टीला एक्सपायरी डेट आहे. एक प्रत्येक गोष्टीला. हा सभा मंडप आहे, ह्याला कधी ना कधी एक्सपायरी डेट आहे. ही हार्मोनियम आहे, हिला एक्सपायरी डेट आहे. हा हे स्टँड, याला एक्सपायरी डेट आहे. जगातल्या प्रत्येक गोष्टीला एक्सपायरी डेट आहे, कारण त्याची किंमत ठरली आहे.
नियमन असं आहे, ज्याची किंमत ठरली त्याला एक्सपायरी डेट आहे. ज्याची किंमत ठरली त्याला एक्सपायर. हा स्टेरिओ आहे, याचे दहा वीस हजार किंमत आहे, याला एक दिवस एक्सपायरी डेट आहे. हा पखवाज आहे, याचे दहा वीस हजार किंमत आहे, याला एक दिवस एक्सपायरी डेट आहे. हा मंडप आहे, दहा वीस लाख रुपये किंमत आहे, याला एक दिवस एक्सपायरी डेट आहे. मी कीर्तनकार आहे, मी ओव्या म्हणतो, श्लोक म्हणतो, पण माझ्या कीर्तनालाही एक दिवस एक्सपायरी डेट आहे, कारण माझी किंमत ठरली आहे. ज्यांना समजलं त्यांना धन्यवाद. बाकीचे प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. ते प्रसाद खाल्ला की बुद्धी वाढते. ज्याची किंमत ठरली ना त्याला एक्सपायरी डेट आहे. माझ्या तोंडात जरी ओव्या आणि श्लोकाने अभंग आले ना तरी माझ्या कीर्तनाला एक दिवस लोक कंटाळतील. माझ्या कीर्तनाला एक्सपायरी डेट आहे, कारण माझी किंमत ठरलेली आहे. सातशे वर्ष ज्ञानेश्वरीला, चारशे वर्ष गाथ्याला झाले, तरी आजही त्यांना एक्सपायरी डेट नाही, कारण त्याची किंमत ठरलेली नाही. साधू जीवनाला किंमत नाही.